आपल्या सोबत आहेत भाजपचे नेते आमदार डॉक्टर Ashish Deshmukh. आशिष भाऊ, आजपासून काँग्रेसचे नवीन प्रदेशाध्यक्ष येत आहे नाना पटोले, ज्यांच्या कार्यकाळात तुम्ही काँग्रेसचा राजीनामा देऊन भाजपात प्रवेश केला होता, त्यांचा कार्यकाळ संपतोय, कसं बघता?
आणि माझ्या भाजपाच्या प्रवेशाच्या वेळेस मी जाहीररित्या म्हटलं होतं की सावनेरातली दादागिरी संपवीन, काटोलातली काकागिरी संपवीन आणि विदर्भातली किंवा काँग्रेसमधली नानागिरी संपवीन. आणि आज नवीन प्रदेशाध्यक्ष काँग्रेसचे पदभार हाती घेतात, नानागिरी त्यानिमित्ताने संपुष्टात येत आहे आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये झालेली काँग्रेसची दयनीय परिस्थिती ही आपण सर्वजण पाहताय. त्याबद्दल मी जास्ती बोलणं काही बरोबर ठरणार नाही. मी आता भाजपाचा आहे, भाजपाचा आमदार आहे, पण ज्या ज्या राज्यांमध्ये काँग्रेस तिसऱ्या चौथ्या नंबरवर या देशामध्ये गेलेली आहे त्या राज्यांमध्ये परत काँग्रेस ही एक नंबरचा पक्ष आजपर्यंत देखील झालेला नाही आहे. कित्येक असे राज्य तुम्हाला सांगता येईल, बंगाल असतील, बिहार असतील, उत्तर प्रदेश असतील. तर आज महाराष्ट्रामध्ये तिसऱ्या नंबर चौथ्या नंबरवर गेलेला काँग्रेस पक्ष परत काही पुनर्जीवित नवीन प्रदेशाध्यक्ष करू शकतील असं मला नक्कीच वाटत नाही. नवीन प्रदेशाध्यक्ष तरुण आहेत, त्यांना संधी पक्षाने देण्याचं काम केलं आहे, नक्कीच त्यांना आमच्या शुभेच्छा आहे. पण पराजित मानसिकतेमध्ये असलेली काँग्रेस, काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्ते हे परत एकदा उमेदीने उभे ते करू शकतील अशी नक्कीच शक्यता नाही.
नवीन प्रदेशाध्यक्ष म्हणतात की पुढच्या 5 वर्षानंतर आम्ही काँग्रेसला सत्तेत आणू, या जोमानं काम करू.
आणि मी म्हणतो तुम्हाला लिहून ठेवा की किमान 15 वर्ष तरी महाराष्ट्रामध्ये आता दुसरं कोण्याही पक्षाचं सरकार येणार नाही. भाजपा, भाजपा आणि भाजपाचं सरकार हे महाराष्ट्रामध्ये राहील, जे महाराष्ट्राच्या हिताचं आहे, जे महाराष्ट्राला येणाऱ्या काळामध्ये देशामध्ये नंबर 1 आम्ही आहोत, पण अजून जास्ती त्यानिमित्ताने विकासाला गती हे भारतीय जनता पार्टीचं सरकार देऊ शकेल.
नाना पटोले यांचा कार्यकाळ तुम्ही कसा ॲनालिसिस करतात? त्यांच्या काळात लोकसभेचं यशही मिळालं, परंतु विधानसभेत जो फटका बसला त्यामुळे आरोपही झाले.
हे बघा, एका काळी महाराष्ट्रामध्ये सर्वदूर काँग्रेसच राहत होती आणि ह्या मागच्या 3-4 वर्षाच्या कालावधीमध्ये लोकसभेचा क्षणिक अपवाद सोडला तर प्रत्येक निवडणुकीमध्ये काँग्रेस ही डबघाईस आली आहे आणि आता तर अतिशय दयनीय परिस्थिती यांच्या नेतृत्वामध्ये काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळते.
तुम्ही सावनेरातली दादागिरी आणि काटोलातली काकागिरी संपवली असं का म्हणता? कुठल्या अर्थाने म्हणायचंय तुम्हाला?
आणि नक्कीच 25 वर्ष सावनेर विधानसभामध्ये जी दादागिरी होती, जी दहशतीचं राजकारण होतं, जे दबावाचं राजकारण होतं, जे अवैध धंद्यांचं राजकारण होतं, म्हणून मी त्या अर्थी दादागिरी म्हटलो आणि ती संपुष्टात आलेली आहे. जनतेने परिवर्तन स्वीकारलं आहे आणि नक्कीच सावनेर विधानसभा क्षेत्राचा आमदार म्हणून कामगिरी माझी दमदार राहील आणि त्यानिमित्ताने सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्राला या महाराष्ट्राचं एक नंबरचं विकासाच्या दृष्टीने विधानसभा क्षेत्र हे येणाऱ्या काळामध्ये आपण पाहाल.
खूप खूप धन्यवाद. कॅमेरामॅन सचिनसह गजानन उमाटे, TV9 Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.